अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत, आभार. चला तर मग आज आपला विषय आहे गुढीपाडवा 2024, गुढी कशी उभा करावी, त्याचप्रकारे शास्त्रशुद्ध पद्धत आज मी सांगणार आहे. शुभ मुहूर्त कधी आहे आणि गुढी उभा करण्यासाठी कोणकोणते साहित्य आपल्याला लागणार आहेत आणि पूजा विधी कोणती आहे आणि पूजा करताना कोणता मंत्र जप करावा हे सगळं मी आज सविस्तर सांगणार आहे. नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि लाईक जरूर करा. आतापर्यंत सबस्क्राईब केला नसाल तर एकदा चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग हा गुढीपाडवाविषयी थोडीशी आपण माहिती जाणून घेऊया. चैत्र प्रतिपदा ह्या दिवसाला महाराष्ट्रात गुढीपाडवा म्हणतात. ह्या वर्षातील 4 मुहूर्तापैकी हा एक मुहूर्त आहे आणि चैत्र हा हिंदूच्या कालगणनेनुसार वर्षातला पहिला महिना. याच महिन्यापासून वसंत ऋतूची सुरुवात होते. त्यामुळे संपूर्ण सृष्टी आनंदित होते आणि हिरव्या रंगीबेरंगी झाडाझुडपावर खुलून दिसतात आणि वसंत ऋतू आपले सारे ओघे अगदी मुक्त हस्ताने मोकळ्या मनाने सृष्टीवर उधळीत असते. आणि अशा ह्या प्रसन्न आल्हाददायक वातावरणात आपण नव्या वर्षांची सुरुवात होते आणि मग आपण नव्या वर्षांची स्वागत करायला सुरुवात करतो. चैत्र म्हणजे नव्या वर्षाच्या पहिल्या महिन्याचा पहिला दिवस म्हणजे वर्ष प्रतिपदा. ह्या दिवसाला आपण गुढीपाडवा म्हणतो आणि हीच चैत्र शुद्ध प्रतिपदा होय. पण चैत्र हा शब्दाचा मूळ अर्थ आपणास माहीत आहे का? ह्या चैत्र महिन्याचं चित्रा नक्षत्रावर नाव पडले आहे आणि चित्रा नक्षत्र असलेली ती चैत्र पौर्णिमा आणि ज्या महिन्यात चैत्र पौर्णिमा येते ती चैत्र महिना. चैत्र शब्द चित्र ह्या संस्कृत शब्दावर तयार झालेला आहे आणि वसंत ऋतू सृष्टीची शोभा विविध रूपाने काढलेली आहे. तर अशा प्रकारे हे नवीन वर्षाचं नवीन महिना नवीन दिवस सुरुवात करायचं म्हणजे हा गुढीपाडवा. तर हा गुढीपाडवा आपण साजरी करतो. तर गुढीपाडव्याचं काही महत्त्व आज मी थोडं सांगणार आहे, ते पौराणिक कथा सांगणार आहे. भगवान श्रीरामचंद्र, लक्ष्मण आणि सीता याने 14 वर्ष वनवास काढली. त्यावेळी भरत अयोध्यात राज्य चालवित होता आणि तो श्रीरामचंद्राच्या परत येण्याची तो आतुरताने वाट पाहत होता.
14 वर्ष पूर्ण झाली. उद्या सकाळी ठरल्याप्रमाणे जर प्रभू श्रीरामचंद्र आले नाही तर आपण स्वतःला जाळून घ्यायचे असे त्यांनी ठरवले होते. तशी तयारी पण त्यांनी केली होती आणि मनोमन प्रभू श्रीराम, सीतामाई व लक्ष्मण यांचे स्मरण केले आणि ते चितेकडे निघाला. आणि एवढ्यात नवल झाले. महाबली वीर हनुमान पुढे आले आणि भरतास वंदन करून त्यांनी श्रीराम येत असल्याची सूचना दिली. भरताला खूप आनंद झाला आणि शत्रुघ्नाला सांगितले की संपूर्ण अयोध्या नगरी सजवा, श्रीरामाच्या स्वागतासाठी तयार करा. सर्वत्र आनंदी आनंद झाला. नंदीग्रामापासून अयोध्यापर्यंत लोकांची सुगंधी पाण्याचा सडा टाकला. शंख, शिंगे, झाजा यांचा आवाजाने सारी आकाश दुमदुमला लागले. श्रीराम आणि पुष्पक विमानामधून खाली उतरले आणि भरत श्रीरामाच्या पादुका डोक्यावर घेऊन तो पुढे आला आणि भावभावांची भेट झाली. हे दृश्य पाहून अयोध्यावासियांच्या डोळ्यातून आनंदाश्रूचा पूर लोटला आणि मग लोकांच्या घरोघरी मोठ्या आनंदाची तोरणे बांधली आणि गुढ्या उभा केल्या आणि व आपला आनंद व्यक्त केला. आणि तोच हा दिवस म्हणजे गुढीपाडवा. तेव्हापासून ही परंपरा गुढी उभा करायची परंपरा पडली आहे. तर गुढी शुभ मुहूर्त, तर ही गुढीपाडव्याची थोडीशी माहिती होती. आणि गुढीपाडवाला गुढी उभा करण्यासाठी कोणकोणते साहित्य लागणार आहे ते जाणून घेऊया. गुढी उभा करण्यासाठी पितळांचे किंवा तांब्याचे किंवा चांदीचे एक भांडं लागणार आहे. कडुलिंबाची फांदी, साखरेचा गाठीचा हार, जरीचा खण, कापड किंवा साडी, फुलांची माळ व वेळूंची काठी हे आपल्याला साहित्य, पूजेचे साहित्य लागणार आहे. आणि मग साहित्य जुळाजुळ करून आपण गुढीला हळद कुंकू वाहून आंब्याच्या पानाचे तोरण लावून घ्यायचं आहे आणि त्या दिवशी आपल्या घरामध्ये पुरणपोळी करून पुरणपोळीचं नैवेद्य आपल्याला दाखवायचं आहे. मग आता गुढी कशी उभा करावी त्याच्याविषयी आपण थोडीशी माहिती जाणून घेऊया. आता गुढी उभा करण्यासाठी आपल्याला अगोदर संकल्प करायचा आहे. नवीन वर्ष सुरू झाले, नवीन विचार करा, संकल्प करा आणि सदविचार सदाचार यांची जो आपण ह्या सदाचार सदाविचाराचा संकल्प करून आकाशात गवसीला घालू द्या आणि मी जशी उंच आहे, निळ्या निळ्या आकाशांची नाते सांगते आहे तशी तुम्ही प्रगती होऊ द्या. ही गुढी आपल्याला सांगत असते. आणि सेवेत सातत्य असू द्या. आणि ह्या दिवशी सर्व सेवेकरांनी सूर्य उगवण्याच्या अगोदर स्नान करून घ्यायचं आहे आणि कडुलिंबाचा कोवळा पाल्यासहित आपल्या गुढीला बांधायचा आहे. त्यावर एक तांब्याचा कळस पल्लवा ठेवायचा आहे, वस्त्र, कडुलिंबाचा पाला आणि एक साखरेची गाठीची हार आणि त्याचबरोबर कंकण बांधून गुढीची पंचोपचार पूजा करून आणि ते पुढील आपण मंत्र म्हणत ह्या पूजा करायची आहे. तो मंत्र आहे ओम ब्रह्मध्वजाय नमः, ओम ब्रह्मध्वजाय नमः. आपण ह्या गुढीची पूजा करत असताना हा मंत्र म्हणतच राहायचा आहे. हा ब्रह्मस्वरूपी गुढी आहे, हे आनंदाचे एक प्रतीक आहे. आपल्या घरामध्ये सुख, शांती, आनंद राहावं आणि नवीन वर्षाची सुरुवात व्हावं म्हणून हा महाराष्ट्रात हा मराठी महिन्याचा हा पहिला दिवस आहे. म्हणून आपण हा वर्ष आपलं सुखाचं आनंदाचं जावं आणि आपल्या घरामध्ये सुख शांती, जसं अयोध्या नगरी सुखमय झाली होती तसंच आपलं परिवार सुखमय व्हावं म्हणून आपण ह्या दिवशी गुढी उभा करत असतो. मग गुढी उभा झाल्याच्या नंतर आता गुढी कधी उतरून घ्यायची आहे, तर गुढी उतरण्याच्या अगोदर गुढीला तर आपण पुरणपोळीचा नैवेद्य दाखवायचा आहे. मग संध्याकाळी 4 वाजण्यापूर्वी आपल्याला गुढीची पंचोपचार पूजा करून घ्यायची आहे आणि पूजा झाल्याच्या नंतर गुढी आपल्याला उतरून घ्यायची आहे. आणि मग ते जे साहित्य आहे, ती साडी जर घातलेली आहे ती साडी आपण स्वतः वापरायची आहे आणि जे ह्याचे साखरेची गाठाची हार आपण घातलेली आहे ते प्रसाद म्हणून सगळ्यांनी आपल्या घरातल्या सगळ्या लोकांनी ते प्रसाद घ्यायचा आहे. आणि जो काही तो पाला आहे, तो लिंबाचा जो कवळा पाला आपण गुढीला बांधलेला आहे तो पाला आपण ते चुरा करून आपल्या शेतामध्ये किंवा आपल्या गार्डनमध्ये एका कोपऱ्यामध्ये असं पायाखाली पायदळी येणार नाही याची काळजी करत तो पाला एका झाडाखाली किंवा आपल्या शेतामध्ये टाकून द्यायचा आहे. जे नैवेद्य अर्पण केलेलं आहे ते गाईला किंवा आपण स्वतः घरामध्ये घेतलं तरी चालेल, गाई जर भेटत नसेल तर स्वतः खाल्लं तरी पण चालेल. तर अशा प्रकारे ही पूजा करून गुढी उतरून घ्यायची आहे. हा नवीन वर्षाचा नवीन दिवसाचा हा सण साजरा करायचा आहे. तर ही शास्त्रशुद्ध पद्धत होती, माहिती शेअर करायची होती. माझी माहिती कशी वाटली? जर माझी माहिती आवडली असेल तर चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब जरूर करा आणि तुम्हाला श्री स्वामी समर्थ किंवा काही विचारायचं असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट जरूर करा. धन्यवाद.